नमस्कार. श्रीयुत वामन देशपांडे लिखित ऐसे माऊली होणे नाही, ज्ञानदेवांचं अद्भुत चरित्र आज आपण बघणार आहोत. पान नंबर एकशे सहा ते एकशे दहा. श्रावण पौर्णिमा उजाडली. नऊ महिने पूर्ण झालेली रुक्मिणी खूप अवघडलेली होती. रुक्मिणीच्या उदरात श्री विष्णूंचा अंश वाढत होता. रुक्मिणी नित्याची सगळी कामं सफाईने करत होती. छोटा निवृत्ती तिच्या आजूबाजूला गंध भारल्या वाऱ्यासारखा घोटाळत असायचा. आषाढी एकादशीच्या दिवशी पंढरपुरातल्या विठ्ठल मंदिरात प्रत्यक्ष परब्रह्माने विठ्ठलपंतांना सांगितलं होतं की भगवान श्रीकृष्ण रुक्मिणीच्या पोटी कृष्णाष्टमीच्या मध्यरात्री अवतार धारण करणार आहे. प्रत्यक्ष परमेश्वर या धर्तीवर पुन्हा अवतीर्ण होतो आहे हे विठ्ठलपंतांना ज्ञात होतं. विठ्ठलपंत श्रीकृष्ण मुख पाहायला खूप उत्सुक होते. आता अवघे आठ दिवस राहिले होते. पौर्णिमेची रात्र अंधारी होती. आकाशात घनदाट पावसाळी काळ्याभोर ढगांची खूप दाटी झाली होती. बाहेर रुक्मिणी अंगणात तुळशी वृंदावनापाशी बसली होती. मुखात श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव हा जप चालू होता. रुक्मिणी जपात तल्लीन झाली होती आणि छोटा निवृत्ती सुद्धा आईच्या शेजारी मांडी घालून बसला होता. विठ्ठलपंतांनी निवृत्तीला ओम नमः शिवायचा जप शिकवलेला होता. तो सुद्धा जपाच्या नादातच होता. वृंदावनातला दिवा मंदपणे तेवत होता आणि त्याचा प्रकाश रुक्मिणीच्या चेहऱ्यावर पसरलेला होता. काही वेळ असाच घरंगळून गेला. अचानकपणे पावसाळी ढग पांगले आणि ढगाआडचा पौर्णिमेचा चंद्र लख्खपणे प्रकाशमान झाला. त्या पूर्ण चंद्राला पाहून छोटा निवृत्ती रुक्मिणीला म्हणाला, आई ग, तुझ्या पोटातलं बाळ चांदोमामासारखं शांत आहे ना ग? रुक्मिणी मंद हसत म्हणाली, निवृत्ती बाळा, पोटातला चांदोबा खूप शीतल आणि समाधानी आहे. तो तर जन्मतृप्त आहे. तू मोठा झालास ना की या बाळाचं सर्व काही तूच पाहायचं आहेस. आम्ही असू किंवा नसू, तू मात्र या बाळाची आई हो आणि त्याचा शेवटपर्यंत नीट सांभाळ कर. रुक्मिणी स्वतःशीच बोलावी तशी निवृत्तीला जवळ घेऊन सांगत होती. दीड वर्षाचा निवृत्ती शांतपणे आईचं बोलणं ग्रहण करीत होता. तो एवढंच म्हणाला, आई, हे बाळ माझंच आहे, मी त्याचा दादा आहे. निवृत्ती दोन्ही हात रुक्मिणीच्या हातात देत म्हणाला. तेव्हा रुक्मिणीच्या डोळ्यात अश्रू तरारून आले. श्रावण वद्य प्रतिपदेची पहाट उमलली होती. ब्राह्म मुहूर्तावर आपल्या नामसाधनेला सुरुवात करणारी रुक्मिणी आज अजून साखर झोपेत होती. तिच्या कुशीत निवृत्ती होता. देवकी मातेला जे सुख मिळालं नव्हतं ते सुख रुक्मिणी प्रत्यक्ष अनुभवत होती.
कुशीतला निवृत्ती शिवाचं मूर्त रूप आहे याची सुखद जाणीव रुक्मिणीला होती. रुक्मिणी इतकी अवघडली होती की तिला आज उठवतच नव्हतं. पर्णकुटीच्या बाहेर वावरणाऱ्या शिवगणांना जाणवलं की आज रुक्मिणी माता अजून जागी झालेली नाहीये आणि छोटा निवृत्ती तिच्या कुशीतच झोपलेला आहे. शिवगणात सामील झालेल्या रुक उमाबाईंनी रुक्मिणीची सगळी कामं पूर्ण केली आणि त्या रुक्मिणीपाशी गेल्या. अगदी हळूवार स्वरात त्यांनी रुक्मिणीला हाक मारली, बेटा पहाट झालीये, आज तुला उठावंसं वाटत नाहीये का? हा छोटा निवृत्ती सुद्धा अजून झोपेत आहे. रुक्मिणीने डोळे उघडले, सभोवार पाहिलं आणि तिच्या लक्षात आलं की घरातली सगळी कामं झालेली आहेत. शिवगण सर्व कामं करीत आहेत. कृष्ण अष्टमीला अजून आठ दिवस आहेत. देवकी मातेचा कृष्ण आपल्या कुशीत अजून आठ दिवसांनी येणार आहे. आपल्या पोटातला गर्भ अतिशय शांत आणि संयमी आहे याची जाणीव रुक्मिणीला वारंवार व्हायची. रुक्मिणीला कसलाही त्रास होत नव्हता आणि तिच्या चेहऱ्यावरचं तेज मात्र दिवसेंदिवस वाढतच होतं. रुक्मिणी उठली आणि चुलीपाशी आली तेव्हा तिच्या लक्षात आलं की दूध तापवून ठेवलेलं आहे, निवृत्तचं दूध लोट्यात काढून ठेवलेलं आहे. रुक्मिणीला नेहमीच आश्चर्य वाटायचं, हे शिवगण आपल्यासाठी का राबतायत? हा विचार आल्या क्षणीच तिने निवृत्तीकडे पाहिलं आणि तिच्या सगळ्या शंका फिटल्या. रुक्मिणीला सतत जाणवत होतं की प्रत्यक्ष शिव निवृत्तीच्या रूपात घरात बागडतो आहे आणि म्हणूनच हा शिवगण हजारोंच्या संख्येने आपल्या या सिद्ध बेटावर वावरतोय. मानवी मर्त्य दृष्टीला हा शिवगण कधीच दिसणार नाही, तो अदृश्य रूपातच वावरत आहे आणि त्याची चाहूल फक्त विठ्ठलपंत आणि रुक्मिणी या दोघांनाच लागायची. खूप वेळेला मध्यरात्री निवृत्ती उठायचा आणि बाहेर तुळशी वृंदावनापाशी आसन घालून बसायचा. शिवगण त्याच्या भोवती नाचायचे, नृत्य करायचे आणि छोटा निवृत्ती त्यांच्याबरोबर अप्रतिम नृत्य करायचा. ते दृश्य पाहून रुक्मिणी आपलं अस्तित्व खरं तर विसरूनच जायची. श्रावण वद्य द्वितीया उजाडली. रुक्मिणी खूप आनंदात होती, कारण मध्यरात्री तिला सुखद स्वप्न पडलं. भगवान श्रीकृष्णांनी रुक्मिणीला स्वप्न दृष्टांत देऊन सांगितलं, रुक्मिणी, मी तुझ्या पद उदरी येतोय, जन्म घेतोय. हा माझ्या अवतारात मी ज्ञानदेव हे नाव धारण करणार आहे आणि गीतेवर प्राकृतात भाष्यही करणार आहे. अज्ञानाचा गडद काळोख नष्ट करून ज्ञानाची दिवाळी मी ह्या अवतारात साजरी करणार आहे. रुक्मिणी, मी कृष्ण म्हणून अवतार धारण केला तेव्हा तू देवकी माता होतीस आणि त्या अवतारात मी तुझ्या कुशीत काही खेळलेलो नाहीये. ह्या माझ्या मानवी अवतारात मी तुझ्याबरोबर सदैव राहणार आहे. तुला मी आनंद देणार आहे. पंढरपुरातल्या मंदिरात मी तुला विठ्ठल रूपात आशीर्वाद दिला होता, तो ह्या अष्टमीच्या मध्यरात्री सत्यात येणार आहे.
भगवान श्रीकृष्णाचं अमृत भारलं मधुर शब्द रुक्मिणीच्या कर्णेंद्रियात गुंजारव करीत होते. विठ्ठलपंतांना रुक्मिणीने स्वप्न दृष्टांत सांगितला तेव्हा विठ्ठलपंत म्हणालेत, रुक्मिणी, गेले काही दिवस मी विष्णू सहस्त्रनामाची पारायण करतो आहे. रोज सकाळ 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 दुपार संध्याकाळ गीताही म्हणतोय. आश्चर्य वाटेल तुला, परंतु आपला हा छोटा निवृत्ती त्यावेळी माझ्या शेजारी बसतो आणि लक्षपूर्वक ऐकतो. श्रीकृष्ण बलरामांसारखी ही निवृत्ती ज्ञानदेव जोडी फार मोठं कार्य करणार आहे. रुक्मिणी, हे माझं भाग्य आहे की मी पुन्हा गृहस्थाश्रमात केवळ श्रीपाद स्वामींमुळे परत आलो आहे. लोकक्षोभाला आपल्याला जबरदस्त तोंड द्यावं लागत आहे, पण परमेश्वरी कार्याचा आपण दोघं एक भाग होऊन गेलो आहोत. माझी परमेश्वराकडे एकच मागणी आहे, आपण सोसत असलेला त्रास आपल्या लेकरांना होऊ नये. रुक्मिणीने विठ्ठलपंतांच्या तोंडावर हात ठेवत म्हटलंय, नाथ, असं काही बोलू नका. मुलांसाठी आपण काहीही सोसायला तयार आहोत. आणि तेवढ्यातच अंगणात खेळत असलेला निवृत्ती घरात आला आणि म्हणाला, आई, मी ज्ञानदेवांच्या पाठी उभा राहीन. रुक्मिणी निवृत्तीला म्हणाली, बाळा, तुला रे कसं ठाऊक की होणाऱ्या बाळाचं नाव ज्ञानदेव आहे ते? तेव्हा निवृत्ती म्हणाला, आई, मी जरी लहान असलो ना तरी मी शिवच आहे ना. निवृत्तीने असं म्हटल्या तेव्हा रुक्मिणीच्या लक्षात आलं, निवृत्तीच्या कुरळ्या दाट केसात अदृश्य चंद्रकोर आहे. रुक्मिणीने निवृत्तीला अत्यंत प्रेमाने नमस्कार केला. श्रावण वद्य तृतीया. विठ्ठलपंतांनी नेहमीची अन्निकं उर उरकली आहेत आणि ते सिद्धेश्वराच्या मंदिरात गेले. सोबत छोटा निवृत्ती होताच. विठ्ठलपंत गाभाऱ्यात ध्यानमग्न बसले होते. शेजारी निवृत्ती आसन मांडी घालून बसलेला होता. निवृत्तीला पाहून शिवगण अदृश्य रूपात त्याच्या भोवती फेर धरून नृत्य करायला लागले. काही वेळ तसाच गेला. गावातले काही कर्मठ ब्राह्मण मंदिरात आले. विठ्ठलपंतांना गाभाऱ्यात पाहून कारण नसताना ते कडाडले, ए संन्याशा, उठ इथून. एका कर्मठ वृत्तीच्या ब्राह्मणाने अत्यंत त्वेषाने विठ्ठलपंतांचा हात धरला आणि त्यांना जपातून जागं केलं. एका कर्मठ ब्राह्मणाने छोट्या निवृत्तीच्या बकोटीला धरलं आणि मंदिराबाहेर काढलं. शिवगणांना ते सहन झालं नाही. त्यांनी त्या कर्मठ ब्राह्मणांना गाभाऱ्याबाहेर खेचलं, मंदिराच्या बाहेर आणलं. इतक्यात मंदिरातल्या एका भिंतीतल्या कोनाड्यातले दोन काळेभोर नाग बाहेर आले आणि त्यांनी त्या कर्मठ ब्राह्मणांना दंश केला. ब्राह्मण काळे ठिक्कर पडले. विठ्ठलपंतांना आश्चर्य वाटलं की हे नाग अचानकपणे आले कुठून? तेवढ्यात शिवगणात सामील झालेले सिद्धोपंत पुढे आले आणि म्हणाले, विठ्ठलपंत, हे नाग आम्हीच त्या कर्मठ ब्राह्मणांच्या अंगावर सोडलेत. यापुढे हे लोक अधिक जबाबदारीने वागतील.
विठ्ठलपंतांच्या सर्व काही लक्षात आलंय. त्यांनी शिवगण झालेल्या सिद्धोपंतांना नमस्कार केलाय. सिद्धोपंतांनी निवृत्तीला जवळ घेतलंय. त्याच्या जावळामधून प्रेमाने हात फिरवला आणि म्हणाले, शिवाची आज्ञा आहे, छोट्या निवृत्तीचं रक्षण करायचंय. बोलता <clears throat> बोलता बोलता सिद्धोपंत अदृश्य झाले. ही बातमी गावात पोचली तोपर्यंत विठ्ठलपंत आणि निवृत्ती सिद्ध बेटावर जाऊन पोचले होते. विठ्ठलपंतांनी सारा वृत्तांत रुक्मिणीला कथन केला. रुक्मिणीने प्रथम निवृत्तीला जवळ घेतलं. निवृत्तीला काहीच झालेलं नव्हतं. त्यांनी फक्त आईला विचारलं, आई ग, ते लोक तातांना संन्यासी का गं म्हणाले आणि त्यांनी आम्हाला गाभाऱ्यातून बाहेर का गं खेचलं? रुक्मिणी म्हणाली, निवृत्ती बाळा, तू मोठा झालास की तुला सगळं काही कळेल. रुक्मिणीच्या आता लक्षात आलं होतं की द्वेषाची सावली मुलांच्या दिशेने लवकरच सरकणार आहे आणि त्यामुळे ती मनाशी अस्वस्थ झाली आहे, उदास झाली आहे. श्रावणातील संकष्टी चतुर्थी उजाडली. रुक्मिणी खूप अवघडलेली होती. घरात बाई माणूस कोणीही नव्हतं. निवृत्ती तर अवघा दीड वर्षाचा होता. हे बहिष्कृत आयुष्य जगणं रुक्मिणीला मानसिक पातळीवर खूप कठीण जात होतं. गेले काही मास विठ्ठल पंतांच्या गळ्यातल्या भिक्षेची झोळी पूर्णपणे रिकामी होती. कर्मठ ब्राह्मण वर्ग तर एवढा मातला होता की विठ्ठल पंतांच्या सिद्धेश्वराच्या मन विठ्ठल पंतांना सिद्धेश्वराच्या मंदिरात देखील येऊ देत नसत. अपमानास्पद वागबाण तर सतत सुटायचे आणि तरीही विठ्ठलपंत खूप शांत होते. गावात काय घडते आहे सगळं विठ्ठलपंत रुक्मिणीला नेहमी सांगायचे. त्यामुळे रुक्मिणी नेहमी उदासच व्हायची. तिला वाटायचं कुणीतरी आपल्या पर्णकुटीत प्रेमाने यावं, त्यांनी चार शब्द बोलावे, पण या छोट्याशा सुखापासूनही ती वंचित झालेली होती. वासुदेव देवकी जसे कंसाच्या तुरुंगात खितपत होते ना, तसंच विठ्ठलपंत आणि रुक्मिणी सिद्ध बेटावर एकाकी आयुष्य कंठीत होते. त्यांच्या दुःखाला कोणी वाली नव्हते. अवघडलेल्या रुक्मिणीच्या मनात खूप विचार यायचे. आजही भिक्षेची झोळी रिकामीच होती. रुक्मिणी विठ्ठलपंतांना म्हणाली, पोटातल्या बाळाला नित्याचाच उपास घडायला लागला आहे. निदान त्या बाळाचं पोट गीता वचनांनी तरी भरावं असं वाटतं. अजून चार दिवस वाट पाहायची आहे. हे चार दिवस तुम्ही मला गीता सोपेपणाने समजून सांगाल का? विठ्ठलपंत म्हणाले, रुक्मिणी, तुला गीतेचेच डोहाळे लागलेले आहेत. भगवान श्रीकृष्ण तुझ्या उदरात ज्ञानदेवांच्या रूपाने जणू काही वाढतोय. भगवान श्रीकृष्ण आता आपला नवा अवतार धारण करणार आहे, तोच तुला गीता समजावून सांगेल. तू भगवंताला शरण जा. रुक्मिणीने डोळे मिटले, भगवंताची करुणा भाकली. भगवंता, मला तू गीता ऐकवशील का रे? मी अर्जुन होऊन ती गीता ग्रहण करीन.
भगवान श्रीकृष्णांनी आपला पांचजन्य शंख रुक्मिणीच्या उदरात वाजवला आणि तो शंखनाद ऐकूनच रुक्मिणी तृप्त झाली आहे आणि ती चटकन विठ्ठलपंतांना म्हणाली, नाथ, माझा ज्ञानदेव प्रत्यक्ष भगवंतांच्या मुखातून गीता ऐकणार आहे, केवढं माझं भाग्य आहे. हा भाग आपण आज इथे संपवूयात. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. ओम नमो भगवते वासुदेवाय.